नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापासून लासलगाव बाजार समिती तसेच मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील जेवढे काही बाजार समित्या असतील त्या सर्वांचे काम ठप्प आहे. आणि कालच देवळा येथे व्यापारी आणि जे माथाडी मापारी आहेत मित्रांनो, जे कामगार आहेत माथाडी कामगार यांची बैठक झाली आणि या संबंधी अजूनही तोडगा हा निघालेला नाही आहे. आणि याचा जोरदार फटका हा आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तसेच मित्रांनो इतरही जे शेतकरी आहेत त्यांना बसत आहे. मित्रांनो, मागच्या 2 दिवसापासून शेतकऱ्यांचे कमीत कमी 5 कोटी रुपयाचे यामध्ये नुकसान झालेलं आहे. 5 कोटी रुपयाचे लिलाव हे मागच्या 2 दिवसापासून ठप्प आहेत. आपण मित्रांनो सध्या लग्न सराईची घाई आहे, शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे, तरीही या मापारी माथाडींच्या मित्रांनो या काम ठप्प या आंदोलनामुळे हे सर्व काम सध्या बंद आहे. आणि याकडे लक्ष न देता सध्या जो सत्ताधारी पक्ष आहे हे मित्रांनो आपल्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीत आणि उमेदवारीवरून जे जागा वाटपाचं यांचं जे गणित चालू आहे यांच्यात मित्रांनो व्यस्त आहे. हेच मित्रांनो सत्ताधारी यांचं काम चालू आहे आणि हेच काम सध्या विरोधी पक्षातल्या लोकांचंही चालू आहे. म्हणून मित्रांनो या प्रश्नाला वाचा फोडायला सध्या कोणीच तयार नाही आहे आणि यामुळे सध्या शेतकऱ्यांची मोठी कोंडी ही मित्रांनो झालेली आहे. म्हणून मित्रांनो याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्याला एक लाईक करा. चॅनलवर जर आज प्रथम आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.